नमस्कार, मी सविता पाटील, Gramdevata newsमध्ये आपले सहर्ष स्वागत. डंपरच्या धडकेत पती पत्नी ठार. इचलकरंजीत डंपरने मोटरसायकलला दिलेल्या धडकेत होमगार्ड उपपथकाचे सेवानिवृत्त अधिकारी संजय सदाशिव वडिंगे वय अठ्ठावन्न आणि सौ सुनीता संजय वडिंगे वय पंचावन्न, रिंगरोड मंगळवार पेठ या पती पत्नीचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद इचलकरंजी येथील गावभाग पोलीस ठाण्यात चालू होती. इचलकरंजी परिसरात असलेल्या मंगळवार पेठ येथील संजय वडिंगे व सौ सुनीता वडिंगे हे पती पत्नी पंचगंगा नदी काठावर असलेल्या वरद विनायक मंदिरात देवदर्शनाला गेले होते. देवदर्शन घेऊन मोटरसायकलवरून जात असताना बोरगावकडून इचलकरंजीच्या दिशेने भरधाव वेगाने येत असलेल्या डंपरखाली मोटरसायकल सापडल्याने सौ सुनीता वडिंगे यांच्या अंगावरून डंपरचे चाक गेले. त्याच जागी त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांचे पती संजय वडिंगे यांच्या कमरेवरून चाक गेल्याने त्यातच ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ I G M रुग्णालयात दाखल केले. त्यांची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे उपचार चालू असताना त्यांचा मृत्यू झाला. पती आणि पत्नीचा मृत्यू झाल्याने त्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातात घडलेले मार्ग वाहतुकीसाठी धोकादायक असल्याने या ठिकाणी लहान मोठे वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. त्यामुळे हा प्रश्न एका पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. अपघातस्थळी वाहतुकीची कोंडी झाली होती आणि या अपघातास कारणीभूत असलेल्या डंपर चालकावर गुन्हा दाखल करण्याचे काम इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत चालू.